काय सांगाल मिसळबद्दल?
मिसळीबद्दल एकच सांगेन, लाल भडक असली तरीही चमचमीत आहे.
मॅम, विशेष सांगायचं झालं म्हणजे खाद्यपदार्थच नव्हे तर पाणीही चवीचं लागतं ते कोल्हापूरचंच आमच्या.
अहो, कोल्हापूर मिसळबद्दल काय बोलायचंय? चक्कीतून जाळ आणि कानातून धूर काढणारा जर कुठला पदार्थ असेल तर तो म्हणजे आपली कोल्हापुरी मिसळ.
झणझणीत कोल्हापुरी तडका किंवा कोल्हापुरी कट आणि बाकी काय मिसळ म्हटलं तर डोक्यामध्ये पेक्षा तोंडात पाणी येतं. <laughs>
नमस्कार कोल्हापूरकर, T V next मराठीमध्ये मी ज्योती आपल्यासाठी घेऊन आले आहे एक झणझणीत विषय. अंकुरित मटकीपासून बनवलेली तिखट रस्सा आणि फरसाणासह दिली जाणारी, कांदा, लिंबू आणि पावासोबत खाल्ली जाणारी मिसळ ही केवळ चविष्टच नव्हे तर विविध टेक्स्चर असलेला एक फ्लेवरचा स्फोट आहे म्हणायला हरकत नाही. तोंडाला झणझणीत वाटणारी पण पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी, एकदा खाल्ल्यानंतर दिवसभर तोंडात रेंगाळणारी ही चव आता महाराष्ट्रभर नाही तर जागतिक पातळीवर लोकप्रिय ठरली आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या टेस्ट ॲटलासच्या यादीनुसार भारतातील तब्बल न्याहारीच्या पदार्थांनी या यादीतल्या पन्नास टॉपच्या पदार्थामध्ये नाव मिळवलं आहे. महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूरच्या मिसळनं टॉप ट्वेंटीमध्ये बाजी मारली आहे. तर टेस्ट ॲटलास म्हणजे नेमकं काय समजून घेऊ. टेस्ट ॲटलास ही एक ऑनलाईन फूड आणि ट्रॅव्हल गाईड करणारी वेबसाईट आहे, जी जगभरातील पारंपरिक खाद्यपदार्थ, त्यातील स्थानिक घटक, पदार्थांची रेसिपी, पदार्थांचा उगम आणि सांस्कृतिक महत्त्व याची माहिती देते. टेस्ट ॲटलास दरवर्षी विविध प्रकारची यादी प्रकाशित करते. टेस्ट ॲटलासचा वापर प्रवासी, फूडीज आणि शेफ्स, संस्कृती अभ्यासक आणि खाद्य अभ्यासक करतात. ही यादी प्रेक्षकांच्या मतावर व अन्न तज्ज्ञांच्या परीक्षणावर आधारित असते. यादीत युरोपीय आणि पूर्व आशियाई पदार्थांचा नंबर नेहमी वर असतो. त्यामुळं भारताच्या स्ट्रीट फूड आणि ब्रेकफास्टनं यात स्थान मिळवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि या यादीत कोल्हापूरच्या मिसळने तब्बल अठरावा क्रमांक मिळवलेला आहे. तर जिभेची चोचले पुरवणारी आणि जगावर आपली छाप सोडणारी मिसळ कशी बनते पाहूया चला.
कोल्हापूरला येणारा पर्यटक मिसळचा आस्वाद घेतल्याशिवाय परतीचा प्रवास करत नाही. कोल्हापूरकर हे आठवड्यातून एकदा तरी झणझणीत मिसळवर ताव मारतातच. कोल्हापूरकरांच्या घरी पाहुणा आला की मिसळचा बेत हमखास केला जातोच. इतकेच नव्हे तर कोल्हापुरात एक से एक मिसळ स्पॉट आहेत. मटकी, बटाट्याची सुकी भाजी, शेव चिवडा, कांदा आणि त्यावर घरगुती मसाल्यापासून बनवलेला रस्सा, त्यानंतर शेवटी लाल चटक कट, लिंबूच्या फोडी आणि साईडला पावसोबत मिसळ.
कोल्हापूरच्या मिसळचा सगळा अर्क आहे कटात. कोल्हापुरी कांदा लसणाच्या तिखटामुळे मिसळच्या कटाला येणारी चव महाराष्ट्रात फक्त कोल्हापुरातच मिळते हे मात्र नक्की. मिसळ कपाळावरचा घाम पुसतच खाल्ली जाते. एकदा सुकी भाजी घेतली की थोड्या थोड्या वेळाने पातळ भाजी घेणे आणि कटाईची फरमाईश करणारा हा मिसळचा पक्का खवय्या समजायला पाहिजे. कोल्हापूर आणि मिसळ हे समीकरण मिसळच्या कटाइतकंच झणझणीत आहे.
नमस्कार सर, आपलं नाव?
माझं नाव पार्थ अमित मठपती.
अ, हा बिझनेस कुणी सुरू केला?
ॲक्च्युली हा बिझनेस आमच्या बाबांनी सुरू केला आहे आणि बाबा अकरा वर्ष झाले बिझनेस चालवतात.
मिसळ करायची आवड पहिल्यापासून होती. म्हणजे कोल्हापूरमध्ये कसं तांबडा पांढरा का आपलं हे आहे, सगळेजण मिळून तयार करतात, आपला कट्टा ग्रुप, तालमीतली लोकं. तशी मी मिसळ करणार आणि सगळ्यांना बोलवणार. तुमचा तुम्ही चिवडा घेऊन या, पाव घेऊन या, मी रस्सा करणार, म्हणजे पातळ भाजी करणार आणि सगळेजण मिसळून आम्ही बसून मिसळ खायचो. ती आवड होती म्हणून या मिसळच्या धंद्यात पडलो मी.
तुमच्या मिसळीची खासियत काय आहे?
आमच्या मिसळीची खासियत ही आहे की मसाला रेडीमेड असतो, फक्त तो मटकीच्या पाण्यात टाकला की मिसळ तयार, बाकी काही करायला लागत नाही आणि त्यात प्रिझर्वेटिव्ह वगैरे काही नसतं.
अ, कोल्हापूर मिसळ ही इतर मिसळीपेक्षा वेगळी कशी आहे?
इतर मिसळीपेक्षा वेगळी म्हणजे आम्ही सगळे जे प मिसळमध्ये लागणारे जे हे आहेत किंवा चिवडा असू दे, तो आम्ही स्वतः तयार करतो. त्यात शेंगदाणे कमी, फुटाणे डाळ नाही, असं सगळं असतं. आणि जो बटाटा मटकी आहे तो पण क्वालिटीचा वापरतो आणि हाय क्वालिटीचे सगळे मसाले असतात आपल्याकडे. त्यामुळे मिसळनं खाल्ल्यावर कुठलाही त्रास वगैरे काही होणार नाही तुम्हाला.
तुम्ही मिसळ बनवण्यासाठी कोणत्या खास साहित्याचा वापर करता?
आम्ही खास साहित्य म्हणजे सेलम मटकी जी असते ती वापरतो, इंदोर बटाटा वापरतो, परत आपले लवंग, दालचीन, बदाम फूल, वेलची हे मिसळमध्ये असतात मसाले. ह्याच्याने मिसळ खास होते आमची.
सर्वात जास्त गर्दी कोणत्या वेळेस असते तुमच्याकडे?
आमच्याकडे दहानंतर फुल गिऱ्हाईक असतं, म्हणजे त्यानंतर चालूच असतं पूर्ण.
काय वाटतं तुम्हाला, तुमच्या मिसळीला एवढी लोकप्रियता का मिळाली?
मिसळला लोकप्रियता मिळण्याचं कारण हेच आहे की मसाले चांगले आहेत, सगळे प्रोडक्ट उत्तम आहेत, त्यामुळं का काही कुणाला खाल्ल्यानंतर किंवा प्रॉब्लेमच होत नाही. आणि आमच्याकडे रिपीट क कस्टमर भरपूर आहेत की दादा असं कुणी म्हणलं नाही कधीच की तुमची मिसळ खाऊन आम्हाला त्रास झाला किंवा काय. सगळी जे खातात ते चांगलं म्हणूनच जातात.
कोणकोणते ग्राहक आणि पर्यटक तुमच्याकडे येतात?
आमच्याकडे नाशिकचं कस्टमर खूप आहे, पुण्याचं खूप आहे, परत आपलं लोकल कोल्हापूर आहे. कोल्हापूरचं आहे खरं, कोल्हापुरात आम्ही असं वाट मला असं पर्सनली वाटतं की अंडररेटेड राहिले कोल्हापुरात.
एखादी आठवण सांगाल का जी या व्यवसाय करताना तुमच्या नेहमी लक्षात राहिली?
अशी एक आठवण आहे म्हणजे की डॉ डॉक्टर अमोल कोल्हे खासदार आपले, ते स्वतः हुडकत आलेले मिसळ, की को कोल्हापूर मिसळ मला खायची आहे म्हणून ते स्वतः हुडकत आलेले.
तुम्हाला वाटतं का की मिसळचा स्वाद टिकवण्यासाठी पारंपरिक पद्धतीचं महत्त्व आहे?
हो, आहेच. आता आम्ही त आम्ही तर मसाल्यामध्ये कोणतेही प्रिझर्वेटिव्ह किंवा काही वापरत नाही. जे तेलात जे भाजतोय तेच आहे सगळं, त्यामुळं टिकतो. आणि मसाला आमचा बाहेर पंधरा दिवस टिकतो, त्यामुळे त्यात काहीच नाही आहे. पारंपरिक पद्धतीनं सो होतं व्यवस्थित.
स्पर्धा वाढत असताना तुम्ही तुमचं स्थान कसं टिकवलंय?
स्पर्धा वाढत असताना म्हणजे सांगायला गेलं तर दहा वर्ष झाली एकच चव आहे आपली, त्यात कोणताही बदल नाही आहे किंवा काय नाही आहे. मसाले पण सगळे सेम आहेत जे घालतो आहे आधीपासून, आणि चव पण एक नंबर आहे. आता जे बाहेरचे कस्टमर आहेत जे येतात कोल्हापुरात परत रिटर्न, त्यावेळी मिसळ खायला येतातच आपली. एकदा खाऊन गेले की परत येतात. जे बाहेरचे कस्टमर आहेत, नाशिक असू दे, पुणे असू दे, ते परत येतात.
ग्राहकाकडून मिळणाऱ्या अभिप्रायामुळे तुमचा आत्मविश्वास वाढतो का?
हो, तेच तर मेन आहे ना की ग्राहकाला आपण देतो आणि त्यांना जर आवडली तर आपल्याला सुख मिळतं ना त्यात, की त्यांना आवडली, आपण काहीतरी केलेल्याचं फळ झालं. अविनाश नारकर आहेत आपले जे अभिनेते आहेत, ते बाबांचे ओळखीचे आहेत जवळचे, की ते कोल्हापुरात आले की बाबांना फोन करतात की आम्ही आलो आहे, आम्हाला मिसळ खायची आहे, हॉटेल उघडं आहे का असं. असे भरपूर जण आहेत की बाबांच्या ओळखीचे जे येतात, फोन करतात, बाहेरून येतात आणि फोन करतात. आपले करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाईसाठी जे भाविक येतात आणि आमच्याकडे मिसळ खायला येतात, ते परत येतात रिपीट. म्हणजे जे बाहेरून आलेले असतात बाहेर गावातून, ते परत परत येतात आपल्याकडे.
भविष्यात मिसळ विक्रीबाबत तुमचे काही प्लॅन्स आहेत का?
तर भविष्यात द्यायचं म्हणजे आपला जो मसाला असतो तो रेडीमेड असतो, तो फक्त मटकीच्या पाण्यात टाकलं की मिसळ तयार. मग आता हा मसाला खूप ठिकाणी जातो. सांगलीत चालू आहे आपली मिसळ, फ्रँचायसी चालू आहे. पुण्यात भविष्यात होईल आणि वटारला पण जातो आपला मसाला, हैदराबाद, गुजरात असं सगळीकडे जातो. यू के, यू एस असा पण मसाला आम्ही पाठवलेला आहे, त्यामुळे त्यांना काही प्रॉब्लेम होत नाही, मसाला व्यवस्थित जातो. आणि मिसळ विकण्यापेक्षा आम्हाला स्वतःहून मनापासून असं ग ग्राहकांना खायला घालायला आवडतं खूप, जसं घरात आपले आई वडील देतात आपल्याला तसं.
तर आजचा आमचा कोल्हापूर मिसळ हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि तुमच्या आवडीचा न्याहारीचा पदार्थ कोणता आहे हे पण आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.